4.75 वर्ष प्रयत्न केल्यावर आता लोकसभा निवडणूक निकालानंतर महायुतीच्या आमदारांनी निवडणुकीला ना म्हणायला सुरुवात केली. माजलगाव मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश सोळंके यांनी निवडणूक लढणार नसल्याचं जाहीर केले. त्यानंतर आता गेवराई विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार laxman pawar यांनी देखील आपण किंवा कुटुंबातील कोणीच निवडणूक लढवणार नाही असं सांगितलंय. खुद्द पवारांच्या हवाल्यानं प्रसिद्ध झालेल्या बातमीनंतर त्यांनी वृत्त फेटाळलं नाही, उलट ते संपर्काबाहेरच आहेत. मात्र राजकीय जाणकार आमदार पवार यांच्या भूमिकेचे वेगवेगळ्या अँगलने विश्लेषण करत आहेत. लोकसभा निवडणुकीत त्यांची सायलंट भूमिका मतदारसंघातील कट्टर मुंडे समर्थकांना खटकलेली आहे. दुसरी बाब म्हणजे लोकसभा निवडणुकीत विरोधी पक्षाच्या उमेदवाराला या मतदारसंघातून मोठं मताधिक्य मिळालं, त्यामुळे विधानसभेला हा गॅप कसा भरून निघणार ही देखील चिंता आहे. तसंच अमरसिंह पंडित यांचे धनंजय मुंडे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेल्या संबंधामुळे ही जागा राष्ट्रवादीला सुटू शकते. या सगळ्या बाबींमुळे सेटबॅक बसल्यानं आमदार पवारांनी आता निवडणूक नको असा पवित्रा घेतला असू शकतो. कार्यकर्त्यांमध्ये सहानुभूती निर्माण करण्यासाठी असं अस्त्र हमखास वापरलं जातं असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यात जरी आमदार पवार आपल्या निर्णयावर ठाम राहिलेच तरी त्यांच्या भाऊजाई गीताभाभी बायराजे पवार किंवा पुतण्या शिवराज रिंगणात उतरायचे कसे थांबतील? आजारासह इतर कारणांनी आमदार पवार शांत असल्यापासून गीताभाभी व शिवराज पवार बहुतांशी राजकीय निर्णय घेत असतात, त्यामुळे त्यांच्यापैकी एक जण निवडणूक रिंगणात उतरण्याबाबत निर्णय घेऊ शकतो असंही सांगितलं जात आहे. मात्र केंद्र व राज्यात सत्ता आणि सर्वात मोठा भाजप पक्षाच्या आमदारांना अशी भूमिका घ्यावी लागणं देखील पक्षाला चिंतन करायला लावणार आहे. आमदार laxman pawar म्हणाले, सध्याच्या राजकारणाला मी कंटाळलोय. मी जर जनतेची कामं करू शकत नसेल तर माझ्या पदाचा उपयोग काय? माझं घराणं मी पक्षश्रेष्ठींपुढं मांडलं. एक गोष्ट मी एकदाच सांगतो, वारंवार तक्रारी करण्याचा माझा स्वभाव नाही, पण तरीही सुधारणा होत नसतील तर आम्ही स्वाभिमानी आहोत असं म्हटलंय. सत्ताधारी आमदारच असे हतबल असतील तर कार्यकर्ते व मतदार कितीही या कारभारावर खुश असतील याचा सहज अंदाज येईल. एक चांगला तहसीलदार, एक चांगला पोलीस अधिकारी, एक चांगला BDO एवढंच मागितलं होतं, परंतु तेही मिळालं नाही. पालकमंत्री ऐकत नाही, त्यामुळे राजकारण करायचं तरी कशाला? चांगल्या कामाला सहकार्य करू, चळवळीत राहू, मी पक्ष सोडणार नाही अशी भूमिका आमदार पवार यांनी मांडली. जिल्ह्यात पालकमंत्री राष्ट्रवादीचे आहेत, यावरून राज्यात राष्ट्रवादीला घेण्यानं जे झालं ते बीडमध्ये यावर मोहर उमटली. नाराजी ज्यांच्यासमोर बोलायची त्या पक्षाच्या श्रेष्ठींसमोर मी हा विषय बोललोय, परंतु त्याची गांभीर्यानं दखल घेतली नाही. 2014 ते 2019 या माझ्या आमदारकीचा कार्यकाळ मला समाधान देणारा राहिला. या काळात कामही झाली, वरच्या नेतृत्वानंही सांगितलं तसं केलं, परंतु 2019 नंतर आम्ही काय विरोधी पक्षात होतो तेव्हा विरोधी पक्षात राहून आपण चांगलं काम करू शकतो, सर्वांना एकत्र येऊन काही गोष्टी केल्या पाहिजेत असा विषयही मी श्रेष्ठींसमोर वारंवार मांडत आलो, परंतु त्याची दखल घेतली गेली नाही अशी खंत आमदार पवार यांनी व्यक्त केली. 2-2.5 वर्षापूर्वी आम्ही सत्तेत आलो, 3 पक्षांचं सरकार आलं, खूप काही अपेक्षा होत्या, मात्र त्या पूर्ण झालेल्या नाहीत.
गेवराई मतदारसंघाचा मी आमदार असताना माझ्या मताला काही किंमत आहे की नाही? मी ज्या भूमिका घेत आहे, ज्या जनतेचं प्रतिनिधित्व करत आहे, त्या जनतेच्या व्यथा मांडायची माझी जबाबदारी आहे की नाही, हा प्रश्न मला पडतो, असं मत आमदार पवार यांचं गेवराईबाबत असलं तरी एकूणच भाजपच्या आत्ताच्या परिस्थितीचं चित्र दाखवणार आहे. आमदार पवार यांच्या पालकमंत्री यांच्या आक्षेपाबद्दल राष्ट्रवादीचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष विजयसिंह पंडित यांनी त्यांच्यावर तोफ डागत स्वतःच्या कर्तृत्वशून्यतेचा ठपका दुसऱ्यावर ठेवू नये असा टोला लगावलाय. दरम्यान laxman pawar हे 2014 पासून गेवराई विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. वकील असलेले पवार नगराध्यक्ष म्हणून राजकारणात उतरले. त्यांचे वडील देखील आमदार होते. असो, अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.